नमस्कार मित्रांनो, पाच डिसेंबर हिंदकेसरी वडकी मैदान मित्रांनो उद्या संपन्न होत आहे आणि सर्वांना उत्सुकता आहे की कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा एक हजार एक मथुर नक्की कोणत्या गटात पळणार. तर मित्रांनो बघा, दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. तर एक चिठ्ठी आहे गट क्रमांक आठ आणि तास क्रमांक चारवरती चिठ्ठी निघाले. तर दुसरी चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरती मित्रांनो मथुरची चिठ्ठी निघाले आणि अशा दोन चिठ्ठ्या निघालेत. आणि मित्रांनो मथुरचा उद्याचा पैरा हा अद्याप गुलदस्त्यात होता, परंतु आज बहुतेक क्लिअर झालेला आहे की मथुरचा पैरा हा नक्की अमित शेठ भाडले वाघोली पुणे यांचा चिमण्या या आणि मथुर उद्या आपल्याला हिंदकेसरी वडकी मैदानात पळताना दिसतील. तर मित्रांनो गाडीला कसा गॅस लागेल, कसा स्पीड लागेल आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. धन्यवाद.